ही फुलं किती सुंदर दिसत आहेत ना. ही माझ्याच झाडाला आलेली फुलं आहेत की थोडी जरा सुकायला लागली आहेत म्हणून मी तो कट केली आणि पाण्यामध्ये ठेवली. तर हे मी जे दाखवते ते ते मंगळवारचं आहे तुम्हाला, की त्या दिवशी मी संध्याकाळी ना चवळीच्या शेंगा असतात ना त्याची भाजी केलेली आहे आणि खूप कवळ्या होत्या त्यामुळं मी सुरीनीच कट करून घेतलेल्या आहेत, हाताने मोडून नाही घेतल्या. आणि काही काही दाणे आहेत ना ते चवळीचे ते मी तयार झाले होते, कवळेच होते दाणे पण ते सोलून घेतलेत. मग शेंगांपासून दाणे बाजूला करून भाजीसाठी घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला चिरून दाखवते की का तर तुम्हाला दाखवायला पाहिजे म्हणून मी दाखवते, कारण किती वेळा तर असं जास्त वेळ चिरणं वगैरे झालं तर बघणाऱ्याला पण कंटाळा येतो, म्हणून मी आधीच थोड्या चिरून ठेवलेल्या होत्या, कारण बोरिंग वाटतं ते बघायला कोणाला पण असं ते चिरत बसतंय काहीतरी करत बसतंय ते बघायला नाही आवडत, मला पण नाही आवडत, म्हणून मी आधीच थोड्या चिरून ठेवल्या होत्या. तर ही भाजी ना खूप छान लागते. मी तुम्हाला एक सांगेन की हे आत्ता ज्या शेंगा दाखवते मी तुम्हाला त्या चवळीच्या शेंगा आहेत. तर मी तर तुम्हाला बोलायचं विसरूनच गेली. चला तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा खूप सपोर्ट चांगला आहे आणि असाच राहू द्या. आणि मेन म्हणजे मला कोण चांगलं बोलत नाही तर वाईट पण कोण बोलत नाही, तर सगळ्यांचे खूप खूप आभार आहे. चांगली माणसं नेहमी चांगलंच बोलतात हे तर मला माहीत आहे. तर चवळीच्या शेंगा आहेत ना त्याचे चवळीचे दाणे असतात ना भरलेल्या वांग्यामध्ये ना घालायचे आणि मग करायचे भरलेल्या वांग्याची भाजी चवळीचे दाणे घालून. आणि मला सांगा तुम्ही इतकी भारी लागते ना, मी तुम्हाला सांगेन की खरंच करा, जेव्हा कधी कराल तर एक दिवस ट्राय करून बघा भरलेल्या वांग्यामध्ये चवळीचे दाणे घालून करायची भाजी, तर चव एकदम अप्रतिम लागते, एकदम म्हणजे एकदमच भारी लागते. तर आता ही भाजी मी करते ना त्याच्यामध्ये मी काहीसुद्धा घातलेलं नाही, काही नाही, फक्त आपले जे मसाले आहेत ना तिखट, जिरं वगैरे, मोहरी, हिंग असंच मसाले आहेत जे आपल्या डब्यात असतात ते मसाले आहेत. आणि फक्त लसूण घातला आहे फोडणीमध्ये आणि टॉमॅटो आणि कांदा वगैरे चिरून घातला आहे. आणि ही भाजी ज्या बारीक चिरून घेतलेली स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता थोडंसं मीठ घालून परतून घेतलेले आहे मी. तर हे तर मी नाही दाखवलं कारण व्हिडिओ खूप मोठा होत जातो म्हणून मी नाही दाखवलेलं आहे. तर थोडा गॅस मोठा करायचा आणि परतून घ्यायची, म्हणजे भाजी चवीला जास्त चांगली लागते, पण लक्ष ठेवून राहायचं, लगेच कमी जास्त करायचा. परतून झाले की लगेच बारीक पण करून घ्यायचा, मंद गॅसवर नंतर ठेवायचा. आणि वरती गरम पाणी करायला ठेवणार आहे मी ताटावर, त्यामुळे भाजीची चव चांगली येते, खूप छान टेस्टला लागते. काही वेळेला मी ओतते थंड पाणी, असं नाही की ओतत नाही, कधी कधी करते मी पण असा स्वयंपाक करताना जुगाड. <laughs> कारण रोज रोज स्वयंपाक करायचा तर कंटाळा येतो. मग कधीतरी असं होतंच ना की ॲडजस्टमेंट ही माणसाच्या जीवनामध्ये असलीच पाहिजे, नात्यामध्ये असली पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये असली पाहिजे. प्रत्येक माणसाने माणसाला समजून घेतलं पाहिजे. आपण माणूस आहे तर समोरचा माणूस आहे, तसं प्रत्येकाला जगण्याचा हक्क आहे, स्वातंत्र्य आहे. सगळ्यांनी आपण एकमेकांना समजून घेतलं तरच आपल्या जीवनाचा आनंद द्विगुणित होणार आहे. त्यामुळं प्रत्येक माणसाने प्रत्येक माणसाला समजून घ्या आणि स्वतः पण जगा आणि दुसऱ्याला पण जगू द्या. घरामध्ये बाहेर सुद्धा तसंच चांगलंच वागलं पाहिजे आपण. आणि आता हे गरम परतून झाल्यानंतर गरम पाणी ठेवणार आहे. तर गरम पाणी तुम्हाला मी भाजी दाखवते बघा, कारण मी आधी बोललेली आहे, मी शूट केलेली आहे, पण काय कायला ना काही व्हिडिओ मी असे जोडून घेतलेले आहेत, त्यामुळं मला परत हे रेकॉर्डिंग करते मी, स्पीकर ऑन करून बोलते मी. तर आता पाणीवरती गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाणी गरम झालं की जेवढी आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं पाणी आपण ओतायचं आणि मग शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे मी थोडंसं रस्सा भाजी करण्यासाठी, आणि जेवढी पातळ पाहिजे तेवढं पाणी घालून झाल्यानंतर शेंगदाण्याचा कूट घातला, 2-2.5 चमचे घातलेला आहे. का तर भाजी अशी मिळून येण्यासाठी, म्हणजे थोडा दाटसर रस्सा होतो शेंगदाण्याच्या कुटामुळे आणि चांगली लागते. अगदीच काही मसाला नसला, म्हणजे वाटण वगैरे फ्रीजमध्ये नसलं केलेलं, तर पटकन आपल्याला काय करायचं असेल तर असं आपण करू शकतो. शेंगदाण्याच्या कूट आणि फोडणीला लसूण घातला तरी खूप छान होतं. आणि भाजी शिजल्यानंतर मी गॅस पण बंद करून टाकला. हा व्हिडिओ तर मी ज्या दिवशी गॅस वगैरे स्वच्छ, गॅस तर रोज स्वच्छ करते, पण पाट स्टाईल स्वच्छ केली ना तो ह्याच्यामध्ये ॲड झालेला आहे. तर संध्याकाळी मग ते चवळीची भाजी आणि हे केलेलं आहे, कांदा भजी केलेली आहे. तर खूप छान लागतात कांदा भजी पण मी केलेली. आणि हे नाचणीचे थालीपीठ केलेले आहेत. खूप नाचणीचे थालीपीठचा मला व्हिडिओ बनवायचा एक दिवस, तर मी तुमच्यासोबत शेअर करीन. आणि दुसऱ्या दिवशी हे सकाळी केलेले होते नाचणीचे थालीपीठ. आणि हे दुपारी मी झाडांना मस्तपैकी गॅलरी क्लीन करून घेतली आणि झाडांना छानपैकी आंघोळ घातली. असं खूप छान वाटतं, जसं की आपण आंघोळ केल्यावर फ्रेश होतं, तसे झाडं पण आंघोळ केल्यावर फ्रेश होतात. चला तर मग बाय. तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ तर सांगा मला.